नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूरातील महिला सरपंच राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित. दिल्ली येथे राष्ट्रीय दलित साहित्यकार संमेलन संपन्न. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील एका ग्रामपंचायतीच्या महिला सरपंचाला राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार सोहळा दिनांक 8 व 9 डिसेंबर रोजी राजधानी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला होता. यात भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर शहरालगत असलेल्या पिंपळगाव कोहळी ग्रामपंचायतच्या सरपंच अस्मिता विशाल लांडगे यांना राष्ट्रीय सावित्रीबाई फुले फेलोशिप पुरस्कार प्रदान करण्यात आले असून भंडारा जिल्ह्यातील हा पुरस्कार प्रदान एकमात्र सरपंच आहेत. सन 2022 मध्ये थेट जनतेतून निवडून आलेल्या महिला सरपंच अस्मिता लांडगे ह्या उच्चशिक्षित असून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावामध्ये अनेक विकसित कामे त्यांनी मार्गी लावली. विशेष म्हणजे येथील सरपंच अस्मिता लांडगे यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांच्या सहकार्याने ग्रामपंचायतने गावातील दारूबंदीसाठी पुढाकार घेऊन पिंपळगाव कोहळी हे गाव दारूमुक्त करून दाखविले. त्याबद्दल याआधी मार्च महिन्यात जिल्हास्तरीय लोकमत अवॉर्डमध्ये उत्कृष्ट सरपंच ग्रामरक्षक या विषयाला अनुसरून ग्रामपंचायत पिंपळगावच्या सरपंच अस्मिता लांडगे यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. तर 20 जून रोजी नरिमन पॉइंट, मुंबई येथील यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियममध्ये राज्यस्तरीय लोकमत पुरस्कार सोहळ्यात भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहळी येथील सरपंच अस्मिता विशाल लांडगे यांना राज्याचे तत्कालीन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, कृषी मंत्री धनंजय मुंडे, ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे, लोकमतचे चेअरमॅन विजय दर्डा, केरकर सर, सिन्हा सर यांच्या हस्ते राज्यस्तरीय लोकमत पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. त्यानंतर त्यांची राष्ट्रीय पुरस्कारासाठी निवड झाली होती. राजधानी दिल्ली येथे भारतीय दलित साहित्य अकादमी 8 व 9 डिसेंबर या 2 दिवसीय राष्ट्रीय दलित साहित्यकार संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनात भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील ग्राम पिंपळगाव कोहळी येथील कार्यशील, कर्तृत्ववान महिला सरपंच अस्मिता लांडगे यांना राष्ट्रीय सावित्रीबाई फुले फेलोशिप देऊन सन्मानित करण्यात आले. छोट्याशा गावातील एक महिला सरपंच राष्ट्रीय पातळीवर पुरस्काराने सन्मानित होणे त्या गावासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी गौरवाची बाब आहे. आपल्या गावातील, तालुक्यातील आणि जिल्ह्यातील महिला सरपंचाला हा पुरस्कार मिळाल्याने गावासह लाखांदूर तालुका व भंडारा जिल्ह्याची मान स्वाभिमानाने उंचावली आहे. त्यामुळे या महिला सरपंचाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहळी येथील सरपंच अस्मिता लांडगे ह्या डिसेंबर 2022 मध्ये निवडून आल्यानंतर या महिला सरपंचाने आतापर्यंत एक तालुकास्तरीय RR Patil smart ग्राम पुरस्कार, एक जिल्हास्तरीय लोकमत सरपंच पुरस्कार, राज्यस्तरीय सरपंच पुरस्कार, आणि आता राष्ट्रीय फेलोशिप अवॉर्ड घेऊन गाव, तालुका व जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय पातळीवर नेलं आहे.